नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते.
आज आपण चणा डाळीची गुरुवार स्पेशल पूरणपोळी बनवणार आहोत. पण ही पूरणपोळी आपण लाटून बनवणार नाही आहोत, तर एखाद्या अलग अशा ट्रिक वापरून ही पूरणपोळी आपण बनवणार आहोत. मस्त गुबगुबीत असं सारण भरलेली, सुंदर दिसायला आणि खायला एकदम खुसखुशीत अशी आपण पूरणपोळी बनवणार आहोत. याच्या आधी पण डाळ न वाटता पूरणपोळी कशी बनवायची त्याचा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे, त्याला तुम्ही चांगला प्रतिसाद दिलात त्याच्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. तसेच मी एक घरगुती पुरणपोळीची ऑर्डर 50 ते 60 पुरणपोळ्या कशा कराव्यात आणि त्याच्यासाठी किती मैदा घ्यावा, किती आपण डाळ घ्यायची याचं परफेक्ट प्रमाण मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. तो पण व्हिडिओ तुम्ही पाहिला, त्याला चांगला प्रतिसाद दिला, त्याच्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. ही पण पूरणपोळी बनवायची पद्धत आहे ना, ती पण तुम्हाला नक्की आवडेल. आवडला तर लाईक करा आणि कमेंट करा.
चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
इथे मी अर्धा किलो चणा डाळ घेतलेली आहे, तिला साफ करून घ्यायची आणि चांगल्या क्वालिटीची घ्यायची, म्हणजे ती पटकन शिजते पण. हलक्या हाताने हिला मी 3 वेळा स्वच्छ धुवून घेतलेली आहे. डाळ मी कुकरमध्ये शिजवणार आहे, त्याच्यासाठी इथे कुकरमध्ये घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला डाळ बुडेल आणि डाळीच्या वरती 4 बोटं पाणी येईल असं इतपत आपल्याला याच्यामध्ये पाणी ठेवायचं आहे. बघू शकता तुम्ही, डाळीमध्ये पाणी जास्त झालं तरी चालेल, त्याचं आपण आळवणी काढून आमटी करू शकतो, पण डाळीमध्ये पाणी कमी होता कामा नये, नाही तर ते करपून जाईल. ह्या पुरणाला मिठाची टेस्ट येणार नाही ह्या पद्धतीने त्याच्यामध्ये आपल्याला पाव चमचा असं मीठ घालायचं आहे. कुकरचं झाकण लावायचं आणि लो टू मीडियम फ्लेमवर 4 शिट्ट्या करून घ्यायच्या. कुकर आपला थंड झाला की आपण डाळ आहे ती चाळणीमध्ये ओतून काढायची आहे. डाळ आपली चांगली व्यवस्थित अशी शिजली पाहिजे. चाळणीत डाळ नितळल्याच्या नंतर लगेचच त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा किलो गूळ घालायचा आहे. डाळ गरम असतानाच घालायचा आहे आणि व्यवस्थित अशी आपल्याला मॅश करून घ्यायची आहे. चांगलं मॅश करायचे आणि नंतरच आपण ह्याला गॅसवर ठेवणार आहोत. चांगली मिक्स करून झाल्याच्या नंतर गॅसवर कुकर ठेवायचा आणि गॅसची फ्लेम आहे ती लो टू मीडियम करायची आणि सतत मिक्स करत राहायचं आपल्याला. हे पुरण आहे ते आपलं घट्ट होईपर्यंत आपल्याला मिक्स करायचं आहे. पुरण यंत्र, पाटा, चाळण, मिक्सर कशाचाही वापर न करता डाळ कशी वाटायची याचा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे आणि त्याची पद्धत थोडी वेगळी आहे. त्याला तुम्ही चांगला प्रतिसाद दिला त्याच्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. आणि डाळ आपली आहे ती घट्ट होत आलेली आहे, बघू शकता तुम्ही, एवढी आपल्याला अशी घट्ट करून घ्यायची आहे, कारण आपण बिना लाटल्याशिवाय आज आपण पूरणपोळी करणार आहोत. छोटा पाव चमचा जायफळ पावडर आहे. जायफळनी पुरणपोळीला चांगला स्वाद पण येतो आणि आपल्याला पोटाला त्रास पण होत नाही. त्याच्यामध्ये 1 चमचा वेलची पावडर घालायची. पुरण आपलं तयार झाल्याच्या नंतरच वेलची पावडर घालायची, म्हणजे पुरणाला चांगला सुवास येतो. आपल्याला बिना लाटल्याशिवाय पूरणपोळी करायची आहे म्हणून डाळ आहे ती एवढी आपल्याला सरसरीत ठेवायची आहे, कारण ती थंड झाल्याच्या नंतर घट्ट होणार आहे, वाटल्याच्या नंतर ती घट्ट होणार आहे. गॅस बंद करायचा आणि चाळणीमध्ये किंवा पुरण यंत्रामध्ये हिला गरम गरम वाटून घ्यायची, एकदम बारीक अशी वाटायची. आणि मिक्सरमध्ये जर तुम्हाला डाळ वाटायची असेल तर पुरण बनवायची पद्धत वेगळी आहे, त्याचा पण मी व्हिडिओ शेअर केलेला आहे, त्याची लिंक देणार आहे, तुम्ही बघू शकता. पुरणपोळीसाठी आपण पीठ भिजवणार आहोत. अर्धा किलो मैदा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये 1 वाटी गव्हाचं पीठ घातलेलं आहे. चिमूटभर अशी आपल्याला त्याच्यामध्ये हळद घालायची, म्हणजे पोळीला चांगला सुंदर असा कलर येतो. त्याच्यामध्ये आपल्याला 2 ते 3 पिंच मीठ घालायचं आहे, म्हणजे पोळीला चांगली टेस्ट येते.
पिठामध्ये पण मिठाची टेस्ट येणार नाही याची काळजी घेऊनच आपल्याला मीठ घालायचं आहे. आणि गव्हाचं पीठ, मैदा, मीठ, हळद हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून ह्याला आपल्याला मऊसूत असं भिजवून घ्यायचं आहे. नेहमीच्या पुरणपोळीपेक्षा हे पीठ आहे ते एकदम मऊसूत लागतं. पीठ मळून झाल्याच्यानंतर एक 4 ते 5 चमचे आपल्याला तेल घालायचं आहे आणि चांगलं एक 5 ते 6 मिनटं असं पीठ मळून घ्यायचं. अशी पिठाला चांगली तार सुटली पाहिजे आणि एवढं मऊसूत पाहिजे, कारण आपण ती पोळी आहे ती लाटणार नाही आहोत. बघू शकता तुम्ही आपल्या लोण्याच्या गोळ्यासारखं मऊ लुसलुशीत असं पीठ तयार झालेलं आहे. तुम्ही पुरण तयार करायच्या आधी पण पीठ मळून ठेवू शकता किंवा नंतर पण करू शकता. हे पीठ आहे ते तुम्ही एक 10 मिनटं पण झाकून ठेवू शकता किंवा अर्धा तास, 1 तास, 2 तास, कधी किती वेळ झाकून ठेवू शकता, पण मी लगेच पुरणपोळ्या करणार आहे. जेव्हा आपल्याला पीठ झाकून ठेवायचं आहे तेव्हा त्याच्यावरती ओला कॉटनचा कपडा घालायचा, नाहीतर टोपामध्ये असं पीठ ठेवायचं आणि त्याला वरून असं आपल्याला तेल लावून ठेवायचं, म्हणजे पीठ आहे ते मऊसूत राहतं आणि वरती लावलेलं तेल आहे ना ते आपल्या हाताला पण घेऊन त्याची आपण गोळी पण बनवू शकतो. आज आपण पुरणपोळी सिल्वर पेपरचा वापर करून बनवणार आहोत, पण बटर पेपर जर तुम्ही घेतलात ना तर त्याने पटकन असं पीठ सरकलं जाते. मला बटर पेपर मिळाला नाही आहे म्हणून मी आता माझ्याकडे सिल्वर पेपर होता त्याच्यातच मी बनवणार आहे. 2 पेपर वापरून कशी पुरणपोळी बनवायची, एक पेपर वापरून कशी पुरणपोळी बनवायची ते दोन्ही पद्धतीच्या मी तुम्हाला आज दाखवणार आहे. दोन्ही पेपरला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. परत अजून एकदा सांगते, शक्य झाले तर बटर पेपर वापरा, कारण बटर पेपरवरून आपल्याला पोळी कितपत रुंद झाली, कशी झाली ती दिसते. हाताला असं तेल लावून घ्यायचं, एक पिठाचा गोळा घ्यायचा लिंबा एवढा आणि त्याला थोडासा असा पसरवून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये आपल्याला पुरण भरायचं आहे. पिठाच्या गोळ्यापेक्षा पुरणाचा गोळा आहे तो मोठा घ्यायचा, त्याचं तोंड बंद करायचं आणि असं आपल्याला हाताने त्याला असं प्रेस करत जायचं आहे. दुसरा पेपर ठेवायचा आणि तळ हाताने याला आपल्याला चांगलं व्यवस्थित असं पसरवत जायचं आहे. पोळपाट फिरवायचं, कागद फिरवायची आपल्याला गरज नाही आहे. आणि चांगलं व्यवस्थित असं प्लेन करून झालं की आपण त्याच्यावरून असं व्यवस्थित असा हात फिरवायचा, म्हणजे पूर्ण भाग आहे तो व्यवस्थित असा प्लेन पण होतो आणि चांगला व्यवस्थित गोल पण होतो. आपली झटपट अशी पुरणपोळी तयार होते. जेव्हा आपण पोळी थापायला घेणार तेव्हाच आपल्याला तवा आहे तो गरम करायला ठेवायचा आहे आणि तव्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि ते कागदासकटच आपण तव्यावर घालायचे. आणि गॅस आधी सुरुवातीला आपल्याला मध्यमच ठेवायचा आहे, एकदम मोठा पण नाही आणि एकदम बारीक पण नाही. साईडने असं तूप सोडायचं आणि शेवटची बाजू, खालची बाजू आहे ती चांगली शेकली पाहिजे. शेकल्याच्या नंतरच तिला पलटी मारायची आणि गॅसची फ्लेम मोठी करायची आणि चांगल्या व्यवस्थित कडाबिडा आहेत त्या शेकून घ्यायच्या. मस्त खुसखुशीत आणि टम्म अशी सारण भरलेली आपली पुरणपोळी तयार होते. आता मी तुम्हाला एक अजून दुसरी पद्धत दाखवणार आहे. तशीच तुम्हाला दुसरी पद्धत दाखवणार आहे. पेपरला असं तेल लावून घ्यायचं, एक गोळी घ्यायची, थोडीशी अशी तिला पसरट करून घ्यायची आणि त्याच्यामध्ये पुरण भरायचं. पुरण एकदम मऊ लुसलुशीत पाहिजे, कडक किंवा सुकं पुरण भात चालत नाही आहे, कारण मग तुम्ही जर सुकं पुरण भरलं ना तर मग तुमची ती थापायला आपल्याला जमणार नाही आहे. आणि तिचं तोंड बंद करायचं आणि हिला आपल्याला हातानेच अशी तेल लावून प्रेस करत जायचं आहे आणि साईडच्या कडेकडेने तिला आपल्याला पसरवत जायचं, म्हणजे ती पटकन पसरवते. जर तुम्हाला वाटत असेल की आपल्याला एका हाताने जमत नाही तर तुम्ही त्याला दुसरा हात लावलात ना तरी पण चालेल. आणि अशी वरून प्लेन करायची, पटकन होते, थोडासुद्धा वेळ लागत नाही हिला बनवायला. आणि तिला तव्यावर टाकायची, गॅसची फ्लेम लो टू मिडियम करायची आणि वरून तूप सोडायचं, म्हणजे ती पोळी आहे ती चिटकत नाही. आणि जेवढी तुम्ही पोळी खरपूस भाजाल ना तेवढी ती खायला टेस्टी लागते, म्हणून चांगली व्यवस्थित साईडच्या कडाबिडा व्यवस्थित दाबून दाबून शेकवायच्या, म्हणजे पोळी टिकते पण जास्त दिवस आणि खायला पण चांगली लागते. झटपट न लाटता पूरणपोळी आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूला बेलचं बटन आहे त्या ऑलला सिलेक्ट करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. Thank you.